Audio Jungle.
विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी साहेब, आमचे महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय चेन्नीतला साहेब, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, त्या ठिकाणी आमचे जे या कोकण विभागाचे कार्याध्यक्ष आहेत त्याच्यामध्ये नसीम खान साहेब, चंद्रकांत हंडोरे साहेब, या जिल्ह्याचे ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे प्रभारी अभयजी छाजेड साहेब, माझे मार्गदर्शक त्या ठिकाणी सरचिटणीस प्रदेश सरचिटणीस बच्छर साहेब, आमचे विधानसभेचे त्या ठिकाणी प्रभारी कॅप्टन निलेशजी पेंढारी आणि मुरबाड तालुक्यातील सगळे ज्येष्ठ नेते की ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी आज त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी काम करतो, जे कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्यासोबत राहतात आणि ज्यांच्यामुळे पद मिळालं ती म्हणजे माझ्या मुरबाड तालुक्याची टीम आणि त्यांचं काम. या सगळ्यांचं त्या या आपल्या समोर आपल्या आपल्या समोर त्या ठिकाणी मी यांचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी पक्षाने विश्वास ठेवला. उजव्या हातापासून माझ्या त्या ठिकाणी आपल्याला माहित असतील ॲडव्होकेट अशोक पनाडे भाऊसाहेब, एपीएमसीचे चेअरमन, एपीएमसीचे डायरेक्टर आणि काँग्रेस कमिटीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या ठिकाणी होते. आमचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य आणि प्रदेश सचिव किसान काँग्रेसचे तुकारामजी ठाकरे साहेब, माझ्या डाव्या हाताला त्या ठिकाणी अंबरनाथचे तालुक्याचे अध्यक्ष सुधीरजी पष्टे, त्यानंतर बदलापूर शहराचे महासचिव अकबरजी खान, आमचे पर्यावरण काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपजी रोकडे, त्यानंतर आमचे कारंडेजी एस सी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष शांतारामजी धामणे, वाशिंदचे शहर अध्यक्ष, त्याच्यानंतर वांगणीचे शहर अध्यक्ष देखील त्यानंतर आलेले आहेत. आमच्या महिला अध्यक्षा त्या ठिकाणी चारुशीला पालवे, मुरबाड तालुक्यातून देखील आमचे सगळे जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी आहेत. आपले गुरुनाथजी पष्टे किसान काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष, आमचे मित्र प्रदेश सहसचिव ओबीसीचे ॲडव्होकेट दिनेश सासे, जिल्हाध्यक्ष म्हणून नाही तर उमेदवार म्हणून उत्तर देतो. आपल्याला माहिती आहे आपल्या भागामध्ये साधारणतः जी परिस्थिती आहे, आता आपल्या तालुक्यामध्ये जो कुडवली गटाचा भाग आहे त्याच्यामध्ये रस्त्यांची अवस्था तुम्ही बघाल तर इतकी वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे. आमच्यासारख्या लोकांनी त्या ठिकाणी आपणच प्रसिद्धी आम्हाला दिली की आठ आठ किलोमीटरच्या पदयात्रा काढल्या, आठ आठ किलोमीटर. माझ्यासोबत शेकडो तरुण, शेकडो त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी चालले. अजून काही म्हणजे त्या लोकांना माहिती आहे ना, रोज जे जातात. आपण एकदा जरी तुम्हाला माहिती तर आता आमचे धनगरजी त्या ठिकाणी राहतात, त्यांना विचारा इथून शिरगाव मार्गे कसं रस्ता आहे, म्हणजे इथून ते कल्याणला जातील पण ते शिरगावच्या पुढे जाता येणार नाही, इतकी वाईट परिस्थिती. आणि ते लोक एकदा नाही, जे तिथले स्थानिक आहेत, मोरई, मोरई पाडचे किंवा आमच्याकडे हा इकडचा भाग आहे पार शिंदीपाड्यापर्यंतचा, ते लोक रोज एकदा दोनदा त्या ठिकाणी प्रवास करतात. रस्त्याचा विषय असेल, घरकुलांचे प्रश्न असतील, योग्य व्यक्तींना मिळालेत की नाही ते पण चेक करण्याचं काम केलं जाईल. आणि ज्यांना मिळालेत त्यांचं पेमेंट कशा पद्धतीने पडलं जातं, म्हणजे तुम्हाला माहित असतील हप्ते असतात त्याचे एक दोन तीन चार जे काही, तर ते पडतात की नाही. इथपासून इतक्या बारीक गोष्टीपासून आरोग्याचा विषय असेल, आता तिथं कोलठणला उपकेंद्र आहे, तिथं डॉक्टर उपलब्ध असतात, ते कधी उपलब्ध असतात हे पण लोकांना माहित नाही. हे काम जिल्हा परिषद सदस्याचं काम असतं, जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. ठीक आहे, डॉक्टरांच्या अडचणी आहेत उपस्थित, पण आठवड्यात नाही एकदा ज्यावेळेस असतील त्यावेळेस तरी ते लोकांना माहित झाले ना पाहिजे ना, ह्या ह्या या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध आहेत.